श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या भक्तीत रममान असाल, स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अपेक्षित असलेले आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडल्या जाईल. तू ज्या चमत्कारांची वाट पाहत आहेस, ज्या आनंदाच्या बातमीची वाट पाहत आहेस, ते तुझ्या मार्गात येत आहे. विचार करणे थांबव आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित कर. विचारांमुळे तुझी शक्ती क्षीण होत आहे, त्यामुळे अधिक कृतीवर लक्ष केंद्रित कर. नुसतं विचार करत बसू नकोस, कारण त्यामुळे तुला खूप काही अनेक विचार येत आहे. त्या विचारांमध्ये काही नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत आहे आणि तुझ्या विचारांना ढवळून नकारात्मक करत आहेत. त्यामुळे जास्त विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुम्ही अधिक उज्ज्वल भविष्याकडे वळाल. आजचा संदेश हा तुझ्यासाठीच निर्माण केला आहे. शांततेने, एकाग्र चित्ताने, एकांतात हा संदेश ऐक. तुझ्या मनातील विवंचना दूर होईल आणि तुझ्यासाठी माझे चमत्कारिक आशीर्वाद येऊ लागतील. बाळा, तू अनेक वेळा धडपड करत खूप काही असा अट्टहास करून मंदिरांमध्ये जाऊ लागतो. तिथे खूप काही दगदगही तुला सहन करावी लागते. तू कोणासाठी जातो? माझ्यासाठीच ना? तुला देवाला भेटायचे आहे, तुला देवाला पाहायचे आहे, तुला देवाची अनुभूती करायची आहे. अरे मग इतकी दगदग कशाला? तू जेव्हा जिथे नाम घेतोस, परमपवित्र आत्म्यातून जेव्हा माझे स्मरण करतोस, त्या क्षणी मी तुझ्या जवळच असतो. तुझ्या हृदयातून तुला ती उत्तरेही देतो जी तुला प्रश्नांकित वाटतात. बाळा, मी तुझ्यासाठी तुझ्या जवळच आहे. जर तू मला त्या ठिकाणी शोधत असशील तर मी तू जिथे जिथे मला शोधशील तिथे तिथे तुला माझे भास होतील, तुला माझे दर्शन घडेल. देव म्हणतात, बाळा, माझ्या कृपेवर, माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. तुझ्याजवळ कधीकधी ते प्राप्त होत नाही जे तू माझ्याकडे मागतोस. त्याला कधीकधी उशीर लागतो आणि कधीकधी तू जे काही मागत आहेस तेही तुझ्यासाठी योग्य नसते, म्हणून मी तुला ते देत नाही. पण तू रुष्ट होतोस, नाराज होतोस आणि उलट देवांचीच माझ्याकडे लक्ष नाही, ते मला देऊ इच्छित नाही अशी तक्रार करतो. बाळा, पण मी तुझ्याच हितासाठी कार्य करत असतो. जेव्हा कधी तुम्हाला हवे असलेले प्राप्त होत नाही तेव्हा तुमच्याकडे त्याहीपेक्षा उच्च कोटीचे आशीर्वाद येऊ लागतात. यावर तुमचे लक्ष केंद्रित करा. जेव्हा देव तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देऊ लागतात तेव्हा विश्वास ठेवा की येणारे सर्व काही तुमच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. कारण देवाची तशी इच्छा आहे की तुम्ही प्रसन्न असावे. देव निर्दय नाही. देव खूप काही तुम्हाला त्रासात पाहू शकत नाही. तुमच्या वेदना दुःख त्याला पाहवल्या जात नाही. तो तर निरंतर दयाळू आहे, कृपाळू आहे. तुमच्या प्रत्येक गोष्टीवर त्याचे लक्ष आहे. तुम्ही कधीही त्रासात येऊ नये यासाठी देव वेगवेगळ्या योजनांद्वारे तुमच्याकडे कुणाला तरी पाठवून तुमचे कार्य पूर्ण करवून घेतात. तुम्हाला न त्रास होता काही गोष्टी सहज शक्य होऊ लागतात. तेव्हा विश्वास ठेवा की देवाच्या आज्ञेनेच ते कार्य पूर्ण झाले आहे. तुम्ही फक्त प्रार्थना केली आणि देवावर विश्वास ठेवला की देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होऊन तुम्हाला ती ऊर्जा आणि ते खूप काही आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या त्या अपेक्षा पूर्ण केल्या जातात. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातात. त्या क्षणाला लक्षात ठेवा की देवाचा मोठा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही देवाच्या कृपेच्या वरदहस्ताखाली आहात, कारण तुम्ही जे मागितले आहे ते तुम्ही मिळवले आहे. यावर विश्वास ठेवा. देवानी तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आहे तेव्हाच तुम्ही या ठिकाणी आहात. कोणत्याही आईला आपल्या मुलाला कष्ट झालेले आवडणार नाही. त्रासात असलेले मूल तिला पाहवत नाही. त्याचप्रमाणे स्वामी माऊलीही तुमच्यासाठी आमच्यासाठी कार्य करत आहे. ते कार्य अफाट आणि अनंत आहे. प्रत्येक कार्य तुम्ही निर्धारित केलेल्या वेळेवर होत नाही, तर देवानी केलेल्या निर्धारित वेळेवर पूर्ण केल्या जाते. म्हणूनच संयम ठेवा, धीर ठेवा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण सर्व काही देवाच्या योजनेनुसार तुम्हाला प्राप्त होत आहे. तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे.
देवाने आपले कोणत्या ठिकाणी वाईट केले अशी जर कुणाची वेगळीच समजूत असेल तर ती सर्वप्रथम मनातून काढून टाका, कारण देव हे आपल्या आईप्रमाणे बाळांना जपतात, आपल्या बाळांना त्या स्थानी नेऊन ठेवू इच्छितात ज्या ठिकाणी त्यांना पोहोचायचे आहे. त्यांचे ध्येय निश्चित केलेले असेल तर देव त्यांना हात धरून त्या ध्येयापर्यंत नेतात. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी तेच घडवत आहेत, तेच करत आहेत. देवाची योजना तुमच्यासाठी खूप काही मोठी आहे. विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुम्हाला जे काही प्राप्त होणार आहे ते खूप मोठ्या प्रमाणात होणारे असेल. जेव्हा तुम्ही आर्थिक प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना करता तेव्हा निश्चिंत राहा. देव तुमच्यासाठी असे मार्ग उघडतील जे आजपर्यंत तुम्हाला दिसत नव्हते. त्या मार्गावर देव तुम्हाला चालवतील आणि मोठे यश प्रदान करतील. कारण देव आणि देवाची क्रिया आणि देवाचे आशीर्वाद खूप काही मोठ्या प्रमाणात तुमच्या दिशेने येत आहेत. त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही जर प्रार्थना केली आहे तर आपल्या प्रार्थनेवरही विश्वास ठेवा. देव तुमची इच्छा पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. देवाचे नामस्मरण करणे सर्वोत्तम आहे. देवाला आळवावे, देवाचे स्मरण करावे, देवाच्या नामात निरंतर असावे. देव तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करतील. जर तुम्हाला काही त्रास आहे, काही यातना आहेत, काही दुःख आहे तर ते प्रार्थनेद्वारे देवाला विनंती करा की हे देवा, हे परमपिता, हे परमेश्वरा, माझ्या सर्व काही बाधा, जीवनातील संघर्ष तुम्ही कमी करण्यास मला मदत करा. जी योग्य मदत तुम्ही पाठवाल ती मी स्वीकार करतो. मी मनोभावे तुमची प्रार्थना करत आहे. ही प्रार्थना तुमच्या चरणाशी सोपवत आहे, ती स्वीकार करा आणि मला माझ्या जीवनात जे उत्तम ध्येय प्राप्त करायचे आहे त्यासाठी मला तुमचा आधार आणि तुमचा आशीर्वाद हवा आहे. मला मदत करा, मला आशीर्वादित करा. देवा, मी तुमच्या कृपेच्या पात्र होईल असे चांगले कर्म माझ्या हातून घडवून घ्या आणि माझ्यात ती पात्रता निर्माण करा की मी तुमच्या पुढे येऊन उभा राहू शकेल, तुमच्या चरणाशी बसू शकेल. देवा, मला आधार द्या. देवा, मला तुमच्या सहवासात ठेवा. तुमच्या नामात, तुमच्या ध्यानात आणि माझ्या मनात निरंतर तुम्हीच राहा.
अशी प्रार्थना स्वामी देवांना मनोमन करा, कारण देव ती ऐकतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा तुमच्या दिशेने अनेक चमत्कार येऊ लागतील. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होऊ लागतील यावर विश्वास ठेवा. तुम्ही देवाला जे काही सांगत आहात ते मनोभावे, भक्तीने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने सांगा, कारण देव प्रत्येक भक्ताची आर्ततेने केलेली प्रार्थना ऐकतात. स्वामी देवा, मला तुमच्या आधाराची आवश्यकता आहे असे टाईप करायला विसरू नका. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानापर्यंत आला आहे. तुम्ही संपूर्ण ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू होण्याची ही काही लक्षणे आहेत, त्यामुळे तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. खूप काही वर्षांनी असा योग आला आहे ज्यामुळे तुमच्या वेदना, दुःख संपून जाऊन तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंदाची प्राप्ती होईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंदाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.